ते आता पुढ
काय सांगाल?
धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या बत्तीस वर्षात पडला नाही एवढा पाऊस पडला आणि या पावसामुळं इथला जो शेतकऱ्याचा मुख्य व्यवसाय आहे शेती, त्याचा जो मुख्य व्यवसाय आहे दूध, हे दोन्ही शेतीपूरक आणि शेतीचे जोडधंदे हे सगळे संपून गेले. या जिल्ह्यामध्ये बाराशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला आणि शेतीचा मसनवाटा झाला. या शेतीला जर उबदारी आणायचं असेल तर या शासनानं शेतकऱ्याचं कर्जमाफी केले पाहिजेत आणि त्यासाठी मी स्वतः संकल्प केला आहे की जोपर्यंत शेतकऱ्याचे कृषी कर्ज माफ होत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही. त्यासाठी कितीही दिवस शासनाच्या विरोधामध्ये झगडावं लागेल तोपर्यंत झगडणार आणि शेतकऱ्याला कर्जमाफी मिळवून देणार.
उद्या कृषी मंत्री येत आहेत, काय मागणी करणार आहेत?
कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांना मागण्या केल्या. आम्ही काळी दिवाळी साजरी केली. या सगळ्यांना सांगितलं आम्ही की तुम्ही या ज्या काही योजना डिक्लेअर केलेल्या आहेत त्यातलं प्रत्यक्षात तुम्ही शेतकऱ्याला मदत करा. परंतु कृषी मंत्री आणि राज्याच्या सगळ्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला प्रति हेक्टर अठरा हजार पाचशे रुपये देणार, परंतु प्रत्यक्षात काय केलं, आठ हजार पाचशे रुपयाचं हेक्टरी प्रमाण निश्चित केलं आणि आठ हजार पाचशे रुपयाचं एक हेक्टरी द्यायचं म्हणले, प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याला सहा हजार साडेसहा हजार रुपये शेतकऱ्याच्या हेक्टरी खात्यावर जमा केले आणि तेही जिल्ह्यातल्या अत्यंत कमी वीस टक्केच लोकांच्या खात्यावर जमा केले. शेतकऱ्याची दिवाळी निघून गेली. शासनानं सांगितलं होतं की दीपावलीपूर्वी आम्ही तुम्हाला मदत करू, परंतु प्रत्यक्षात दीपावलीपूर्वी ही मदत आली नाही. शेतकरी आशा लावून बसलेला होता. शासनाची ही घोषणा प्रत्यक्षात येईपर्यंत फसवी आहे असं आम्हाला वाटतं.
आमदार राणा पाटील तर म्हणतात की स- सरकार शेतकऱ्यांना मदत करते, शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात झाली.
नाही, ते ज्यांचं नाव घेतलं तुम्ही आमदार राणा पाटील, ते फक्त टी व्हीतच बघतो त्यांच्या घोषणा. आम्ही गेले कित्येक वर्ष झालं व्हॉट्सअप आणि टी व्ही विद्यापीठामध्ये त्यांचं ते चालूच असतं. कधी प्रत्यक्ष पडते, कधी काय होतंय ती त्यांनाच माहिती. लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवायचा सोडून दिले.